तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम SWARAJ ACADEMY AKOLA या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. तर आज या व्हिडिओमध्ये आपण Marathi व्याकरणाचे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे अतिशय महत्त्वाचे प्रश्न ठरतील. चला तर मग सुरू करूया. तर प्रश्न क्रमांक 1, Marathi भाषेत एकूण किती वर्ण आहेत? आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन ए 48, ऑप्शन बी 52, ऑप्शन सी 50, ऑप्शन डी 54. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी 50. प्रश्न क्रमांक दुसरा, क ख ग घ अंग हे कोणत्या वर्गातील व्यंजन आहे? ऑप्शन ए तालव्य, ऑप्शन बी औष्ठ, ऑप्शन सी कंठ, ऑप्शन डी मूर्धन्य. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे आपले ऑप्शन सी कंठ. प्रश्न क्रमांक 3, अ हा वर्ण कोणत्या ध्वनीचा दर्शक आहे? ऑप्शन ए मूक ध्वनी, ऑप्शन बी व्यंजन ध्वनी, ऑप्शन सी स्वर ध्वनी, ऑप्शन डी अन्य ध्वनी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे आपले ऑप्शन सी स्वर ध्वनी. प्रश्न क्रमांक 4, ए ऐ ओ औ हे वर्ण खालीलपैकी कोणत्या प्रकारचे आहेत? ऑप्शन ए कठीण वर्ण, ऑप्शन बी संयुक्त स्वर, ऑप्शन सी अर्धस्वर व्यंजने, ऑप्शन डी व्यंजने. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी संयुक्त स्वर. त्यानंतर प्रश्न पाचवा, उच्चाराच्या दृष्टीने प फ हे वर्ण कोणत्या प्रकारात मोडतात? ऑप्शन ए कंठोष्ठ, ऑप्शन बी तालव्य, ऑप्शन सी दंततालव्य, ऑप्शन डी औष्ठ. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे आपले ऑप्शन डी औष्ठ. प्रश्न सहावा, संधी ओळखा. नाही अधिक असा. ऑप्शन ए नाहीसा, ऑप्शन बी नाहीसा, ऑप्शन सी नाही असा, ऑप्शन डी यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे आपले ऑप्शन बी नाही सा, दुसरी वेलांटी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7, Marathi भाषेतील ळ हे कोणते वर्ण आहे? ऑप्शन ए मृदू, ऑप्शन बी स्वतंत्र वर्ण, ऑप्शन सी कठोर वर्ण, ऑप्शन डी आद्य वर्ण. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार ऑप्शन बी स्वतंत्र वर्ण. प्रश्न आठवा, श श स हे कोणत्या प्रकारचे वर्ण आहे? ऑप्शन ए अर्धस्वर, ऑप्शन बी स्वतंत्र, ऑप्शन सी महाप्राण, ऑप्शन डी उष्मे किंवा घर्षक. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी उष्मे किंवा घर्षक. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणता वर्ण कंपित वर्ण आहे? ऑप्शन ए य, ऑप्शन बी र, ऑप्शन सी ल, ऑप्शन डी व. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी र.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 10वा, नृप नारायण या शब्दात किती व्यंजने आहेत? ऑप्शन ए 5, ऑप्शन बी 6, ऑप्शन सी 7, ऑप्शन डी 8. आता नृप नारायण या शब्दाची आपण फोड केली तर आपल्याला व्यंजने मिळतात ऑप्शन बी 6. प्रश्न 11वा, मोठा मुलगा अभ्यास करतो या वाक्यात मोठा हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? ऑप्शन ए नाम, ऑप्शन बी सर्वनाम, ऑप्शन सी विशेषण, ऑप्शन डी क्रियाविशेषण. आता बघा, मोठा मुलगा, मग मुलगा आहे काय आहे? नाम. नामाबद्दल विशेष माहिती सांगते म्हणून ऑप्शन सी विशेषण. प्रश्न क्रमांक 12, रामाने पत्र लिहिले या वाक्यात रामाने हा शब्द कोणत्या विभक्तीत आहे? ऑप्शन ए प्रथमा विभक्तीत, ऑप्शन बी द्वितीया, ऑप्शन सी तृतीया, ऑप्शन डी पंचमी. तर ने हा प्रत्यय तृतीय विभक्तीत आहे म्हणून ऑप्शन सी तृतीय विभक्ती. प्रश्न क्रमांक 13, संधी या शब्दाच्या योग्य उदाहरणासाठी कोणता पर्याय योग्य आहे? ऑप्शन ए देव अधिक आलय बरोबर देवालय, ऑप्शन बी देव अधिक आलय बरोबर देव आलय, ऑप्शन सी देव अधिक आलय बरोबर देवाला, ऑप्शन डी देव अधिक आलय बरोबर आलय देव. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणते? ऑप्शन ए समर्पण, ऑप्शन बी समर्पण, ऑप्शन सी समर्पण, ऑप्शन डी समर्पण. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए. प्रश्न क्रमांक 15, सत्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए खोटं, ऑप्शन बी अचूक, ऑप्शन सी खरं, ऑप्शन डी तथ्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी खरं. प्रश्न 16, विवेक या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए बुद्धी, ऑप्शन बी मूर्खता, ऑप्शन सी क्रोध, ऑप्शन डी प्रेम. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए बुद्धी. प्रश्न 17, सौम्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए नम्र, ऑप्शन बी उग्र, ऑप्शन सी सौंदर्य, ऑप्शन डी कोमल. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आपले ऑप्शन बी उग्र. प्रश्न 18वा, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? ऑप्शन ए V स खांडेकर, ऑप्शन बी गोरा खोत, ऑप्शन सी व्य सा मिरासदार, ऑप्शन डी पु ल देशपांडे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए वि स खांडेकर. प्रश्न 19, पुस्तक हा शब्द कोणत्या लिंगाचा आहे? ऑप्शन ए पुल्लिंग, ऑप्शन बी स्त्रीलिंगी, ऑप्शन सी नपुसकलिंगी, ऑप्शन डी यापैकी नाही. आता तो पुस्तक, ते पुस्तक, किती पुस्तक, तर ते पुस्तक असते, मग ऑप्शन सी नपुसकलिंगी. प्रश्न 20, क्रियापदाच्या मूळ शब्दाला व्याकरणात काय म्हणतात? ऑप्शन ए धातुसाधित, ऑप्शन बी धातू, ऑप्शन सी कृदंत, ऑप्शन डी गौण क्रियापद. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे आपले ऑप्शन बी धातू.
प्रश्न 21, मुलांना गोंगट करू नका. ऑप्शन ए आज्ञा, ऑप्शन बी विनंती, ऑप्शन सी प्रार्थना, ऑप्शन डी अनुमोदन. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे आपले ऑप्शन ए आज्ञा. प्रश्न 22, प्रयोग ओळखा. गायीने गवत खाल्ले. ऑप्शन ए अकर्मक, ऑप्शन बी सकर्मक, ऑप्शन सी कर्तरी आणि ऑप्शन डी कर्मणी. आता सर्वात पहिले या वाक्यातला क्रियापद काढा. क्रियापद कशा आहे? क्रिया कशा सुरू आहे? खाण्याची. मग खाणारी कोण? गाय. मग गाय झाली या वाक्यात कर्ता. मग आता कर्त्याला प्रत्यय लागलेले आहेत, बरोबर आहे. कर्त्याला प्रत्यय आहे म्हणजे हे वाक्य काय? कर्मणी प्रयोगातला आहे. मग ऑप्शन डी कर्मणी प्रयोग. प्रश्न क्रमांक 23, नीलकंठ हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ऑप्शन ए बहुव्रीही, ऑप्शन बी कर्मधारय, ऑप्शन सी द्वंद्व, ऑप्शन डी अव्ययीभाव समास. तर नीलकंठ, आता निळा आहे ज्याचा कंठ असा तो, असा कोण? तो महादेव. मग आता त्याचा दोन शब्दापासून तिसराच अर्थ होते, म्हणजे कोणता समास? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे बहुव्रीही समास. प्रश्न क्रमांक 24, पुढील म्हण पूर्ण करा. पदरी पडले झोंड. ऑप्शन ए हसून केले गोड, ऑप्शन बी रडून केले खोंड, ऑप्शन सी हसत झेलेली धोंड, ऑप्शन डी मारून केले गोड. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हसून केले गोड. प्रश्न 25 शेवटचा प्रश्न आहे, निरर्थकचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. ऑप्शन ए अर्थपूर्ण, ऑप्शन बी अर्थशून्य, ऑप्शन सी अर्थगर्भ, ऑप्शन डी अर्थात. तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपला हा व्हिडिओ आजचा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.